गेल्या अनेक महिन्यांपासून ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर टीकेची झोड उठवण्यात आली आहे तसंच न्यायालयानं देखील पालिकेच्या कारभारावर ताशेरे ओढलेत त्यानंतर पालिका प्रशासनानं अनधिकृत बांधकामांना अटकाव घालण्यासाठी एआय तसंच तक्रार व्यवस्थापनासाठी ब्लॉक चेन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे या संदर्भातील प्रस्तावाला पालिका आयुक्त आणि प्रशासक यांनी प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता दिली आहे त्यामुळे आता शहरातील अनधिकृत बांधकामांवर एआयची थेट नजर ठाणे महापालिका क्षेत्रातील तात्काळ आणि प्रभावी कारवाई करण्यासाठी पालिकेनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा धाडसी निर्णय घेतलाय उभं राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांचा बांधकामांना शोधण्यासाठी एआय तसंच तक्रार व्यवस्थापनासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञान वापर करण्यात येणारे यासोबतच विशेष मोबाईल ॲप आणि व्हॉट्सॲप चॅटबॉट विकसित करण्याच्या प्रक्रियेलाही वेग आलाय पालिकेनं सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अनधिकृत बांधकामांबाबत सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत अनधिकृत बांधकाम आढळताच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित कारवाई करण्याची भूमिका पालिकेनं स्पष्ट केली आहे त्यात भर म्हणून आता नागरिकांच्या तक्रारींच्या आधारे एआय प्रणाली माहिती तपासून संबंधित विभागाला गुगल लोकेशनसह अचूक सूचना पाठवेल त्यामुळे कारवाईतील विलंब कमी होऊन तक्रार निवारण वेगानं होईल